नमस्कार बालमित्रांनो. पहा, माझ्याकडे 40 माणसं आहेत आणि 11 चॉकलेट आहेत. पहा, नीट लक्ष द्या. 40 माणसं आहेत आणि 11 चॉकलेट आहेत. मग 11 माणसांना, 40 माणसांना 11 चॉकलेट पुरणार आहेत का? म्हणजेच काहीतरी माणसं शिल्लक राहणार आहेत, बरोबर आहे की नाही? की ज्यांना चॉकलेट पुरणार नाही असे. म्हणजेच आपल्याला इथं कोणती क्रिया करावी लागेल बरं?
वजाबाकी.
छान. पहा, पण ती वजाबाकी आपल्याला कशी करावी लागणार आहे ते आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. माझ्याकडे ही माणसं आहेत, किती आहेत मोजा?
40.
मी 10 10चा गट्टा केलेला आहे. 40 माणसं आहेत. हे 10, हे 10, हे 10, हे 10, 4 10 40. तर 40 माणसांना मला ह्या 11 चॉकलेट वाटप करायचे आहे, पण त्या पुरणार नाहीत. म्हणजे आपल्याला किती माणसांना चॉकलेट द्यायचे शिल्लक राहतात हे पाहायचं आहे. पहा, आता आपण गणिती रूपामध्ये कशा प्रकारे मांडणी करतो ती मांडणी मी तुम्हाला अगोदर करून दाखवते. किती माणसं आहेत?
40.
आणि चॉकलेट किती आहेत?
11.
11. पहा, आता आपल्याला शून्यवरती आला एककामध्ये आणि खाली एक आलं. शून्यातून एक वजा होतील का रे?
नाही.
मग त्या पद्धतीने त्या दशक सुट्टा करून कशा पद्धतीने वजाबाकी करायची हे आपण साहित्याच्या माध्यमातून समजून घेऊया आणि त्यानंतर वजाबाकी करूया. पहा, आपल्याकडे किती माणसं आहेत?
40.
आणि चॉकलेट किती आहे? मग किती माणसांना चॉकलेट पुरणार नाही हे उत्तर काढायचं आपल्याला. म्हणजे आपण वजाबाकी क्रिया करणार आहोत हे तुम्ही सांगितलं. पहा, आता 40 मधून 11 वजा करायचे, पण अगोदर आपण वजाबाकी क्रिया करताना एककाची आधी वजाबाकी करतो. ए म्हणजे एकक, द म्हणजे दशक. आता आपण अगोदर काय करणार आहोत? एककाची वजाबाकी करणार आहोत. पहा, शून्यातून एक वजा होईल का?
नाही.
मग त्याच्यासाठी आपल्याला दशक सुट्टा करून घ्यायचा आहे. 4 दशक किती आहे? 40. 40 मधला एक दशक आपल्याला एककामध्ये घ्यायचा आहे. एक दशक म्हणजे किती घ्यायला लागणार आहेत आपल्याला? 10. किती घ्यायला लागणार आहे? 10. बघा, हे 10 इकडे घेतलेले आहेत आणि हे राहिलेले 30 आपण इथे ठेवणार आहोत. राहिलेले 30 काय करणार आहोत आपण?
इथं म्हणजे कुठं? दशकामध्ये. पहा, आपण इथं 10 घेतले म्हणजे हे 0 कट करायचा आणि 4 दशक मधला एक दशक घेतला म्हणून 4 कट करायचे. 4 दशकातला एक दशक घेतला, किती दशक राहिले?
तीन.
3, म्हणजे दशकात 3 लिहायचे. पहा, बरोबर इथं 3 ओळी शिल्लक राहिले की नाही ह्या? पहा, हा एक दशक, हा एक दशक आणि हा एक दशक म्हणजे 3 दशक झाले. आणि एक दशक आपण एककामध्ये घेतला म्हणून 10 दशक झाले. आता मला सांगा, 10 मधले आपल्याला किती वजा करायचे आहेत?
एक.
10 मधले किती वजा करायचे आहेत?
एक.
पहा, ह्या दशकाचे पण चॉकलेट मधले आपण एकक दशकामध्ये मांडणी करून घेऊया. आता हे एक दशक म्हणजे 10 आहेत आणि हे एक म्हणजे एक सुट्टे एक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही एक चॉकलेट एकाच जणाला भेटणार आहे की नाही?
हो.
एकाच जणाला भेटणार आहे की नाही?
हो.
म्हणून आपल्याला तो एकच घ्यायचा. इथं घेतला की नाही एक?
हो.
किती जण राहिले बरं बिना चॉकलेटचे? मोजा बरं.
नऊ.
किती जण राहिले?
नऊ.
म्हणजेच हे 9 जण आपले शिल्लक राहिले आहे की नाही? पहा, सुट्टा करून घेतल्यानंतर आपण कशा प्रकारे वजाबाकी करतो हे तुम्ही नीट काळजीपूर्वक बघून घ्यायचं आहे. एकच चॉकलेट होती, एक जणाला दिली, म्हणजेच आपण काय केलं, एक कमी केला, किती राहिले? 9.
नऊ.
आणि ज्यावेळेस आपण बिना साहित्याची वजाबाकी करणार आहोत त्यावेळेस काय करायचं, 1 पासून 10 पर्यंत मोजत जायचं. 1 पासून 10 पर्यंत मोजताना बघा कशा पद्धतीने मोजायचं, 2 3 4 5 6 7 8 9. किती झाले हे?
नऊ.
9 झाले. पण आपल्याला 9 पर्यंत मोजायचं का?
नाही.
आपल्याला 10 पर्यंत मोजायचं आहे, बरोबर आहे की नाही? परत मोजूयात आपण, 1च्या पुढे 10 पर्यंत मोजायचं आहे. 2
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बरोबर 10 आले की नाही? पण बोट किती आले आपले? 9 आले, कारण 1च्या पुढे मोजायचं होतं आपल्याला, म्हणजेच आपलं उत्तर बरोबर आलं आहे की नाही? आता काय करायचं आपल्याला, दशकामधून वजाबाकी करायची. कशातून वजाबाकी करायची?
दशक.
दशकामध्ये. किती दशक उरलेत आपले इथं?
3.
3 दशक उरले, त्यातला एक दशक कमी करायचा आहे. पहा, ह्या 10 चॉकलेट होत्या, ह्या 10 जणांना भेटल्या. किती जणांना चॉकलेट भेटले नाही?
20.
20 म्हणजे 2 दशक. 20 म्हणजे किती?
2 दशक.
म्हणजे तीन दशक होते, त्यातल्या एक दशक लोकांना चॉकलेट मिळाले नाही, म्हणून आपण एक दशकांनाच मिळाल्या, दोन दशक लोकांना मिळाल्या नाही, म्हणून ते दोन दशक जशाला तसे ठेवले. बघा, आपल्याकडे 40 माणसं होते आणि चॉकलेट फक्त 11 होत्या. मग सगळ्यांना चॉकलेट मिळाल्या 11, राहिले किती बघा, हे 20 आणि एककातले हे 9, असे 29 लोकांना चॉकलेट मिळाली नाही. समजलं का दशक सुट्टा करून कशा प्रकारे वजाबाकी करायची ती? पण ज्यावेळेस आपण वजाबाकी करतो त्यावेळेस अंकात साहित्य नसताना मात्र खालच्या अंकापासून वरच्या अंकापर्यंत मोजत जायचं आणि मग वजाबाकी. हे ज्यावेळेस आपण दशकातले सुट्टे करून इकडे घेतो, राहिलेले दशक वर ठेवतो, तेव्हा ह्या संख्येतून वजाबाकी न करता वरच्या संख्येतून वजाबाकी करायची. समजली सगळ्यांना वजाबाकी?
हो.